Solapur शहरातील मेडिकल स्टोअरमध्ये औषध गोळ्यांसह आता आईस्क्रीमचीही विक्री जोरात सुरू आहे. काल रात्रीच्या सुमारास शेळगी परिसरातील एका मेडिकल दुकानामधून एका ग्राहकाने आईस्क्रीम विकत घेतला. घेतलेला आईस्क्रीम हा नासलेला असल्याने विचारणा केली असता मेडिकल दुकानधारक चक्क उडवाउडवीचे उत्तरे देत वेळ मारून नेण्याचे काम केला. परंतु सामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न म्हणजे मेडिकल स्टोअरमध्ये आईस्क्रीम विक्रीची परवानगी कोणी दिली? यासंबंधी आईस्क्रीम एजन्सीला विचारणा केली असता मिळालेली माहिती अन्न व औषध प्रशासनाकडून मेडिकल स्टोअरमध्ये आईस्क्रीम विक्रीची परवानगी आहे. खराब आईस्क्रीम संबंधित विचारणा केली असता खराब आईस्क्रीम हा खराब झाल्याने विक्री करू नका असे सांगण्यात आले होते. परंतु मेडिकल स्टोअरवाल्याने खराब आईस्क्रीम ग्राहकांना विकला व खाद्यपदार्थांना परवानगी घेणे आवश्यक आहे का? अशा आईस्क्रीम एजन्सी व विनापरवाना मेडिकल स्टोअर्समध्ये विक्री होत असलेल्या आईस्क्रीमवर अन्न व औषध प्रशासन कारवाई कधी करणार हा प्रश्न निर्माण झालाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.